नमस्कार, मी Dr. Kiran Zarkar. आपण 2025 या नवीन वर्षाला सुरुवात केलेली आहे. 12 जानेवारी हा स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आणि त्यांचा जन्मदिवस म्हणजे जागतिक युवा दिन. या युवा दिनाच्या निमित्तानं आपण सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले ज्यांनी उच्च शिखर पादाक्रांत केलेले आहेत अशा व्यक्तिमत्वांची ओळख करून घेत आहोत. त्यांच्याकडे असलेली कौशल्य आत्मसात करण्यासाठी आपण त्यांचं मार्गदर्शन घेत आहोत. आणि आज आपल्या या नाविन्यपूर्ण मुलाखतीत आपले नवीन पाहुणे आहेत की ज्यांना अगदी गोपीनाथ मुंढेंचा मानसपुत्र म्हणून ओळखलं जातं. राजकारण त्यांच्या नसानसात आहे. राजकारणाचे धडे ज्यांनी लोकनेते गोपीनाथ मुंढे यांच्याकडून शिकले ते माझे मित्र आणि राजकारणातले भीष्म ज्यांना म्हणतात ते संतोष ठोंगे. नमस्कार.
नमस्कार.
आजच्या या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अगदी सर्वसामान्य कुटुंबातून आलात आणि आज आपण राजकारणामध्ये अनेक शिखरं पादाक्रांत करून महाराष्ट्र शासनामध्ये ज्याची कोणाचीही सत्ता असेल, सत्ता ही तुमचीच आहे असं म्हटलं जातं.
नाही सर, प्रथमतः तुमचे दोन शब्द मी खोडून काढतो. एक म्हणजे मी राजकारणातला भीष्म नाहीये आणि दुसरं मी जे आज काय जे आहे ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडेमुळे आहे. आणि राजकारणात जर म्हणत असाल, आजचं राजकारण पूर्वीच्या राजकारणापेक्षा वेगळं होते आणि घडूळ झालं म्हणण्यापेक्षा घडूळ झालेलंच आहे असं मी म्हणेन.
आपण राजकारणाकडे कसं वळलात?
प्रथमतः मी बार्शीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शिबिरं, प्रथम वर्ग याला हजेरी लावली. ज्यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे राम जन्मभूमीचे कार्यक्रम असतील, अगदी शिलान्यास असेल किंवा नंतरच्या सर्व कारसेवा यामध्ये सहभाग घेतला. बजरंग दलाची त्यावेळेस माझ्यावर जबाबदारी होती. बार्शीत भाजपाचं म्हटलं तर युवा मोर्चाही त्या काळी माझी अध्यक्ष म्हणून जबाबदारी होती. त्या काळात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचा बार्शी येथे परिचय झाला. कारण ते परळीवरून बार्शी येथे डाक बंगल्यावर काही क्षणासाठी भोजन घेण्यासाठी थांबायचे आणि पुढे कुर्डवाडी रेल्वे स्टेशनहून मुंबईला जायचे. एक छोटासा कार्यकर्ता म्हणून सेवा करत असताना त्यांचा आणि माझा परिचय आला. त्यातूनच पुढे मी एक वेगळ्या राजकारणाकडे म्हणा पडद्यामागच्या काम करू लागलो.
अनेक लोक पडद्यावर राजकारण करतात, आपण पहिले राजकारणी आहात की आपण पडद्याच्या मागं काम करता असं म्हणता, आपण गोपनीय काम करता असं म्हणता. नेमकं हे काम काय आहे आणि आपण या कामाकडे कसं वळलात?
सर, जो चेहरा समोर येऊन काम करतो तो चेहरा एक दोनदाच काम करू शकतो असं माझं ठाम मत आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या 2-3 टर्मच्या आमदाराला जर एखाद्या व्यक्तीकडे, ज्यावेळेस मी मुंडे साहेबाकडे होतो तेच काम करायचे, त्यांना घेऊन जायचं असेल, त्यांचं दोघांचं बनत नसेल, तर जो ओळखीचा चेहरा असतो त्याला तो विरोधी आमदार मुंडे साहेबाबद्दल चांगलं बोलणार नाही किंवा मनोमिलन होऊ द्यायचं नसेल त्यांना की मी इगो, राजकारणात सर्वात महत्वाचं जर असेल तर इगो असतो. जो मी पडद्यामागे असतो, फोटो सेशन नसतं, काही नसतं, त्यामुळे ते मला त्यांची भावना सांगतात नेमकं कोणाचं कुठं बिनसलेलं आहे. मग ते दोघांमध्ये समिट एकदा घडवून दिला की दोघं ज्ञानी असतात, पुन्हा माझी त्यांना गरज पडत नाही, फक्त एकदा समिट बनवून देण्याचं काम माझं असतं.
आता हे आमच्याकडं आम्ही जे 20 ते 30 वयोगटातले लोक असतात त्यांना युवा म्हणतो, पण राजकारणामध्ये युवा याची व्याख्या काय आहे ही जरा आम्हाला तुमच्याकडून समजून घ्यायची होती.
राजकारणात मी म्हणेल वयाचं बंधनच नसतं, पण असावं या मताचा मी आहे, पण नसतं. जुने बोलायचं झालं तर तुम्ही हेमवंती नंदन बहुगुणा बघू शकताय. अगदीच शेवटच्या क्षणापर्यंत मुलायमजींनी काम केलं. महाराष्ट्रातच बोलायचं झालं तर आदरणीय पवार साहेब आहेत. खाली दक्षिणेत बोलायचं झालं तर जयललितांनी शेवटपर्यंत हे केलं. त्यामुळे राजकारणात वय नसतं, पण एक युवकाचं राजकारण जर भारताला ज्याची गरज आहे असं मला वाटतं, तर आत्ताच्या राजकारणाने एक 65च्या पुढे राजकारण करू नये या मताचा मी आहे आणि युवकाला संधी द्यावी.
राजकारणामध्ये ज्या वेळेला एखादा सर्वसामान्य कुटुंबातला युवक येतो त्यावेळेला त्यांनी त्याचं राजकारण यशस्वी करण्यासाठी काय केलं पाहिजे?
साहेब, आजच्या घडीला तर फार हा तुम्ही नाजूक प्रश्न विचारलेला आहे. सामान्य कुटुंबातला माणूस जर पुढे यायचा म्हटलो तर तो थोडाही पुढे गेला, अगदी तालुका पातळीपर्यंत जरी काम करायला लागला तर ती राजकारणात नाहक बदनामी केली जाते. तो पुढे गेला, त्याच्या वरिष्ठांनी कुठं तिथल्या स्थानिक आमदाराला किंवा तिथल्या अजून मोठ्या जिल्हा प्रमुखाच्या लेवलला विचारलं, अरे तो अमका अमका काम करतोय, चांगला करायचं, हे त्याचं काय खरं आहे, बोगस आहे. राजकारणात मोठा मासा बारीक माशाला गिळतो. त्यामुळं आजच्या घडीला तर सामान्य कार्यकर्त्यातून नेता होणे ही कल्पना होऊ शकत नाही.
आता हे जे नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, याच्यामध्ये सदस्य होण्यासाठी अनेक नवयुवक हे लढत असतात, तर त्यांना जिंकून येण्यासाठी कशा प्रकारचं राजकारण समाजकारण करावं त्यांनी, तुमचा त्यांना काय संदेश असेल?
हा, अगदी बरोबर आहे. जर नगरसेवक परत म्हणत असाल तर तुम्ही नगरसेवक होण्याच्या आधी त्या वार्डामध्ये 3 वर्ष समाजसेवेचं काम केलं पाहिजे. नागरिकांच्या काय मूलभूत गरजा आहेत वार्डामध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये, कुठे पाण्याचा प्रश्न असेल, कुठे आरोग्याचा प्रश्न असेल किंवा अन्य समस्या असेल, त्यामध्ये त्यांनी हिरारीनं भाग घ्यावा. स्वतः आपला व्यवसाय करून, पूर्णपणे राजकारण नाही, आपला व्यवसाय करून सकाळी 2 तास समाजकारणासाठी आणि व्यवसाय संपल्यानंतर समाजकारण करण्यासाठी त्यांनी 2 तास द्यावे. असे तीन वर्ष जर त्यांनी दिले तर मला वाटत नाही की तो ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक हे होण्यास त्याला कोणीही रोखू शकत नाही. भले मग त्या हितला मोठा बाहुबली नेता जरी त्याला विरोध करत असेल पण त्याच्या कामाच्या मेरिटवर तो नगरसेवक तितक्या पदापर्यंत सहज पोहोचू शकतो.
सध्याच्या काळामध्ये राजकारण हे खूप सूक्ष्म होत चाललेलं आहे, कारण माहिती तंत्रज्ञानामुळं एखादी गोष्ट मुंबईला दिल्लीला घडते आणि ती चटकन लगेचच एखाद्या सर्वसामान्य नागरिकापर्यंत मोबाईलच्या द्वारे पोहोचते. तर आज हे जे खर्चिक राजकारण झालेलं आहे, तर साधारणपणे एखाद्या नगरसेवकला किंवा जिल्हा परिषद सदस्याला किती खर्च करावा लागतो ह्या 5 वर्षामध्ये की जेणेकरून त्याला हा लोकसंग्रह जमवता येईल?
जर पैशाचं बोलायचं सर, तर पहिलं मी तुम्हाला जे आता बोललो नगरसेवकाचं, तर त्या कामाला तिथपर्यंत पैसे लागत नाहीये. पण तिथून पुढे जर मोठ्या राजकारणात तुम्ही जाताय तर पैसे लागतात. परंतु हा जनतेचा, मी म्हणेल, त्यांचीच चूक आहे, कारण ते इलेक्शन पिरियडला काही गोष्टीची मागणी करतात. काही गोष्टीची मागणी केल्यानंतर जो उमेदवार आहे, जो तिथं खर्च करतो, तो पुढं निवडून आला तर तो त्यातून ते आपली गेलेली जी रक्कम आहे ती रिकव्हर करण्याचा अन्य मार्गाने प्रयत्न करतो. त्याला आपण भ्रष्टाचार म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
आपण जवळपास एक 40 वर्ष राजकारण जवळून पाहत आहात, अनेक लोकांना आपण मार्गदर्शन करता, तर असा एखादा राजकारणातला किस्सा आहे का की सर्वसामान्य कुटुंबातला एखादा व्यक्ती जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, आमदार, खासदार झाला तुमच्या समोर, असा एखादा एक किस्सा आहे का की जो ज्याने लोकांनी ज्याला डोक्यावर घेतलं?
लोकांनी डोक्यावर घेतलं असं म्हणण्यापेक्षा काही पहिल्यांदा मी संघटनेची बाजू सांगतो. संघटनात्मक काम करत असताना, तर मी जास्त भाजपमध्ये काम केलं. आमचे पिंपरी चिंचवडचे अमर साबळे म्हणून होते, ते विविध ठिकाणी संघटक म्हणून फिरायचे. त्यांना भारतीय जनता पार्टीने राज्यसभेवर उमेदवारी दिली, ते राज्यसभेवर खासदार झाले. तत्पूर्वी त्यांना विधानसभेची सुद्धा पक्षाने संधी दिली होती, त्यांचा पराभव झाला होता. पण असं आजच्या राजकारणात संघटनात्मक तुम्ही पुढे जाऊ शकताय, मात्र इतर ह्या गोष्टीतून शक्य नाही. मग त्याला मध्यंतरी एका सामाजिक कार्यकर्त्यांनी, त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, त्यांनी म्हणलं होतं, ते अगदी त्यांचं बरोबर आहे की सामान्य जर घरातला कार्यकर्ता पुढे येत असेल तर तुम्ही जो प्रस्थापित नेत्यांचा मुलगा आहे त्याला 10 वर्ष उमेदवारी करू द्या आणि कुणालाही 2 टर्मच संधी द्या, पुन्हा संधी देऊ नका, तरच सामान्यांचं नेतृत्व पुढे येईल आणि या देशात सर्वसामान्य राज्य करू शकतील. नाहीतर प्रस्थापितांची मुलं पुन्हा येणारच. तुम्ही कितीही म्हणला तर ते तिथे दुमडी वाजवणार, माझा मुलगा बाळकडू आहे, तो ह्यातच वावरला, हेच केला, हे साफ झोप खोट आहे. पण हे बोलणार कोण? आणि आमच्यासारखे बोलले तर त्याला मान्यता मिळेल का? हाही प्रश्न आहे. तर आम्ही असतो पडद्यामाग. हा महाराष्ट्रातले एक ज्यांचे 3 ते 4 टर्म आमदार झालेत असे जास्त दावा करत नाही, 50-50 आमदार तर मी काय काम करतो ते त्यांना समजते. एक टर्मच्या आमदारला मी काय काम करतो हे कदापि समजणार नाही.
आपण गोपीनाथ मुंडेजींच्या सोबत खूप वर्ष काम केलं, तर त्यांच्या काही आठवणी सांगण्यासारख्या आहेत काय?
आठवण एक अशी आहे, गोपीनाथजी मुंडे, त्यावेळेचे विधान परिषदचे सदस्य जयसिंगराव गायकवाड, स्वर्गीय विमलताई मुंदडा आणि गोविंद अण्णा केंद्रे, उदगीरचे माजी आमदार, हे बार्शी मार्गे कुर्डवाडीला जात असताना शासकीय विश्रामगृहावर जेवणासाठी थांबले होते. त्यावेळी मी तिथं सेवक म्हणून त्यांचं जेवण वाढण्यास होतो. त्यावेळेस मुंडे साहेबांचं पाकिट तिथं राहिलं आणि बार्शीतील आमचे नेते छोटू बोर्डे, जे आता वयोवृद्ध आहेत, ते त्याच रेल्वेनं त्यांच्यासोबतच मुंबईला गेले. त्यावेळेस मुंडे साहेबांचा दूरध्वनी नंबर नव्हता, त्यावेळेस मोबाईलची सुविधा नव्हती, त्यामुळे ते प्रेस केलं, बटन लावलेलं पाकिट माझ्याकडे तसंच लावलं. नेक्स्ट वीकला मुंडे साहेब आले की त्यांना ते पाकिट दिले. अरे म्हणले, मी हे शोधत होतो, ह्यात काय तुला माहित आहे? साहेब म्हणलं, काय उघडलंच नाही. मग त्यांनी ती एक अंगठी दाखवली. अरे म्हणजे ही अंगठी अशी हिरायची, ही नोटा 500ची आहेत म्हणले. त्यावेळेस मला गोपीनाथ मुंडे कळाले. त्यांनी तिथून मला, मी भाड्याची रिक्षा चालवत होतो, त्यांनी मला स्वतःची रिक्षा घेण्यासाठी मदत केली. तिथून आणि माझे त्यांचे स्नेहाचे संबंध चालू झाले.
म्हणजे तुम्ही रिक्षा चालक ते अगदी राजकारणाचा मुख्य चालक असा तुमचा हा प्रवास आहे.
सर, रिक्षा चालकाच्या आधी तर मी ST स्टँडवर पेपर विकण्याचं काम केले, लॉटरी विकण्याचं काम केले. अगदी हातात डब्बा घेऊन गॅरीगार, पहिले म्हणायचं आईस्क्रीमला गॅरीगार हा प्रचलित शब्द होता, ते सुद्धा असायचं. त्यामुळं गरिबीची जाणीव कालही होती, आजही आहे, उद्याही राहणार आहे. आणि ही जाणीव, माझा मुलगा डॉक्टर आहे, सून डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, जावई सी आहे, असा माझा जो परिवार आहे, म्हणजे अगदी बालिक लहान मुलगा, एक मुलगी शिकते, त्यांना सुद्धा माझं हेच सांगणं आहे, कारण ज्याला जाणीव आहे तोच पुढे जाऊ शकतो. आज माझं मत आहे, असं माझं, इतरांचं असो असं काही नाही.
राजकारणामध्ये आपल्याला काही असं महत्वाचं सूत्र सांगायचं आहे का की जेणेकरून एखादा जिल्हा परिषद सदस्य आमदार होऊ शकतो, एखादा आमदार मंत्री होऊ शकतो आणि एखादा मंत्री मुख्यमंत्री होऊ शकतो, असं काही एखादं गोपनीय सूत्र आहे का? कारण तुम्ही गोपनीय काम करता.
हे तुम्ही माझ्यावर आणून ठेवलं. त्याचं कारण असं आहे, जर पुढेच जायचं असेल राजकारणात तर थोडंसं फ्लेक्झिबल व्हावं लागतं प्रसंगी.
ते मला जमलं नाही, त्यामुळे मी पडद्याच्या पाठीमागेच राहिलो. राजकारणात जर तुम्ही फ्लेक्झिबल काही क्षणासाठी होताल तर जिल्हा परिषद सदस्याचा आमदार व्हायला त्याला वेळ लागत नाही. कारण आत्ताच्या राजकारणापुढं जी जी म्हणणाऱ्याची संख्या हे त्या नेत्याला पण आवडते, त्यासाठी ते करणं गरजेचं आहे. भले तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचल्यानंतर करू नका, पुन्हा तुम्ही तुमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता तयार करा, पण आता ते गरजेचं आहे असं मला वाटतं.
म्हणजेच तुम्हाला असं म्हणायचंय की एखाद्या सदस्याकडे विनम्रता पाहिजे आणि त्यानं विनम्रतेतून त्याचं पद तो पुढे नेऊ शकतो, अपग्रेड करू शकतो.
नाही, विनम्रता असते त्यामुळेच तो ग्रामपंचायत सदस्य नगरसेवक झालेला असतो, लोकांनी त्याला मतदान केलेलं असतं, तो चांगला पुढे काम केलेलं आहे. मात्र जे त्यापेक्षाही पुढे जायचं असेल, जी ऑफ the record जर बोलायचं म्हणलं सर, तर ते तुम्ही समजू शकता की ते होजरे की त्या त्या लेवल त्यापर्यंत ते करावीच लागते. हे आता आहे, हे पूर्वी नव्हतं. ज्यावेळेस मी 25-30 वर्षाखाली उमेदवारी केली होती त्यावेळेस नव्हतं. तो नेता रत्नपारखी असायचा, कार्यकर्त्याला काय लागतं, कार्यकर्ता समोर उभारला तर त्यावेळेस त्याची स्कॅनर मशीन होती, त्या डोळ्याच्या स्कॅनर तो ओळखायचा की ह्याच्या काय व्यथा आहे, ह्याला माझ्याकडनं काय पाहिजे, हे असे पहिले नेते होते. मग त्यात बरेच नावं सांगता येतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंढे सांगता येतील, विलासराव सांगता येतील, पतंगराव कदम, ज्यांनी शेकडो माणसं कामाला लावली, कुटुंब उभा केले, असे बरेच नाव आहेत, मी घेऊ शकत नाही त्यांच्या नाव, प्रत्येक नेत्याने त्याच्या त्याच्या परीनं त्या त्या भागात काम केलेलं आहे, त्यामुळेच ते लोकनेते त्यावेळी झाले. मात्र त्यांची पुढची पिढी याला अपवादातले काही लोक आहेत ते जे काम करतात, बाकी सगळे आयता पिठावर रेघोट्या मारणारे असं माझं मत.
आता सध्याचं जे राजकारण आहे, आज महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हणतात की लाडक्या बहिणी म्हणजेच युवा आणि युवती यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तर हा आमचा युवा दिनच आहे. तर एक राजकारणामध्ये जायचं असेल, त्याला सक्सेस व्हायचं असेल, आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका सदस्य व्हायचं असेल तर एखाद्या युवकानं, युवतीनं काय केलं पाहिजे म्हणजे त्याला यश मिळेल?
हा प्रश्न तर मला वाटतं मागाशी झाला, त्याला अनुषंगूनच हा दुसरा प्रश्न आहे की त्याला पहिल्यांदा तर पूर्णपणे मेहनत आणि त्याने स्वतःची त्याची मानसिकता पाहिजे की आपल्याला हे बनायचंय आणि हे मिळवून घ्यायचंय, हे असेल तरच ते जमेल, अन्यथा जमणार नाही. अपयश येईल, मुंगी सुद्धा वारंवार घसरते पण ती वर चढायचा प्रयत्न. अपयश येईल, राजकारणात अपयश ही यशाची पहिली पायरी असते, खचून जायचं नाही, कामाला लागायचं.
असं म्हणतात की आजकालचं राजकारण हे पंचतारांकित झालेलं आहे, म्हणजे मुंबई, दिल्ली हे सगळं आता पैशाचा खेळ आहे असं आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हटलं जातं. यावर तुमचं काय मत आहे?
मी तेच मुद्दा मांडला की नको, प्रस्थापितांना तुम्ही टाइम आउट करून द्या की 2 टर्म नंतर तुम्ही नको, आणि तुमचे झाल्यानंतर तुमच्या घरातला व्यक्ती 10 वर्ष नसून तरच सामान्याला संधी मिळेल. नाही तर दोन टर्म तो करायचा आणि पुन्हा त्याच्या मुलाला तिथं उभा करायचा, त्याच्या रक्तातला कोणी नसून, म्हणजे त्याच्या जवळची बहीण, त्याचे भाऊ व त्याची स्वतःची मुलं, हे त्याच्या 10 वर्षानंतर 10 वर्ष नसून म्हणजे त्यांनी ह्या 10 वर्षात सेवा करत राहावी ना, पुन्हा जनता त्यांना स्वीकारेल, तरच सर्वसामान्याला संधी मिळेल. नाहीतर हे केव्हाच बदलणार, मी पुढे असेल नसेल पण हे केव्हाच बदलणार नाही. ही राजकारणाची राजकीय घराणेशाही चाललेली आहे. प्रजा जनता व्हायला लागले पण हे राजे व्हायला लागले. हे जर संपवायचं असेल तर मला वाटत नाही मी कोणाचं नाव घेत नाही, कारण तो कोणा वादाचा विषय होईल, हे कुणी तर करणं गरजेचं आहे.
असं म्हणतात की आपलं गोपीनाथ मुंडेवरती खूप प्रेम होतं आणि गोपीनाथ मुंडेजींनीच आपल्याला घडवलं आणि आजही तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरून मुंडे साहेब जात नाहीत, तुमच्या मनातून तर मुंडे साहेब गेलेच नाहीत. आणि आम्ही नेहमी तुमच्या घरी येतो त्यावेळेला तुमच्या हॉलमध्ये सुद्धा मुंडे साहेबांचा फोटो लावलेला आहे. घराच्या दरवाज्यात येतो तेव्हा कळतं की तुम्ही घरात सुद्धा अगदी लोक चौकामध्ये पुतळे लावतात तसा मोठा पुतळा तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवलेला आहे. तर आम्हाला तुमची मुंडे साहेबांनी तुम्हाला काय प्रेम दिलं की ज्याच्यामुळं आज तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या घरातून गोपीनाथ मुंडे साहेब जात नाहीत, त्याचं काय कारण?
हा सर प्रश्न त्यांनी मला असंख्य सहकार्य केलेलं आहे. त्यातील एक सहकार्य सांगतो. माझी मुलं हेडेगल्ली तसा मी जुना राहत असलेला स्लम एरिया बार्शीमधला, मग माझी मुलं त्यांनी कुठे शिकतात असं दाब म्हणलेलं. मी म्हणलं बार्शीतील न्यू हायस्कूल म्हणून आहे तिथं शिकतात. तर त्यांनी MIT Ambejogai Vishwanath कराडांची निवासी संस्था आहे तिथं मुलं घालायला सांगितली मला. मी तिथं गेलो, जा म्हणले मी सांगतो. तिथं गेलो तर ते म्हणले पहिल्यांदा फी भरा. पुन्हा साहेबाकडे माघारी आलो. साहेबांनी त्यावेळेस लगेच मला पैसे दिले, मुलांची फी भरली मी, ते झालं. 2 वर्षानंतर असाच प्रसंग आला. साहेब विदेशात गेले होते, मुलगा 10वीला गेला होता तिथं. तर त्यांनी फी नाही म्हणून मुलं माझे माघारी पाठवले. 10वी सुरू झाल्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर मी पुन्हा साहेबाला सांगितले मुलं कुठे 10वी? अरे म्हणले मूर्ख आहे का म्हणले. मग त्यांचे स्वीय सहाय्यक गिरडे म्हणून एक परळीची, त्यांनी त्यांना तत्काळ फोन केला. गिरडेंनी तत्काळ अंबेजोगाईतील MIT शाळेत जाऊन स्वतः पैसे भरले.
त्यामुळेच माझी मुलं आज डॉक्टर झाले. त्यामुळे अशा मुंडे साहेबाला विसरणं हा पुतळाच काय, जर तशी प्लास्टिक सर्जरी असती की ही तर ट्रान्सप्लांट व्हायचं माझं मुंडे साहेब पुतळा बसला, तर ह्यात सुद्धा मी मुंडे साहेबाचा पुतळा बसवला असता, यात दुमत नाही. आणि 100% बसवला असता.
आजच्या या मुलाखतीमधून आम्हाला इतकं कळालं की लोकनेते माननीय श्री गोपीनाथ मुंडेजी आपल्यामध्ये आजही आम्हाला दिसतात आणि ते जिवंत आहेत. आपण आम्हाला आजच्या या मुलाखतीसाठी वेळ दिला आणि राजकारणात युवकांकडे काय कौशल्य हवं ते सांगितलं. आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.